रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट सेवे सम्राटच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक अचूक रायगड सम्राट सर्व भारतीय नागरिकांना शुभेच्छा व्यक्त करतो जगाच्या पाठीवरती एक बलशाली देश म्हणून भारताकडे पाहिलं जात सर्वात मोठी लोकशाही प्रधान व्यवस्था म्हणून भारताकडे पाहिलं जातं आणि या सगळ्या व्यवस्थेमध्ये काम करण्याची संधी खरंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मावळ लोकसभा मतदारसंघातील जनतेने दिली देशाचा पंधरा ऑगस्ट हा जन उत्सव खरंतर प्रत्येक माणसाने साजरा केला पाहिजे मोठ्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन हे स्वातंत्र्य या देशाला मिळालेले आहे आणि तो स्वातंत्र्याचा उत्सव प्रत्येक नागरिकांनी साजरा केला पाहिजे म्हणून माननीय पंतप्रधानांनी देखील सांगितलं की प्रत्येक माणसाने पंधरा आगष्टच्या दिवशी स्वतःच्या घरावरती तिरंगा ध्वज फडकवला पाहिजे आपल्याला सर्वांना पंधरा आगष्टच्या शुभेच्छा देत असताना या देशाची अखंडता एकत्रता एकत्रपणे राहावी या दृष्टिकोनातून प्रत्येक देशवासियांनी काम केलं पाहिजे अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी देतील धन्यवाद